कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे महाविकास आघाडीचे उमेदवार संजयराव कदम तसेच प्रगतशील शेतकरी उद्योजक सदानंद उर्फ अप्पा कदम, युवा उद्योजक अनिकेत दादा कदम, काँग्रेसचे तालुकाध्यक्ष गौसभाई खतीब यांचा आज खेड तालुक्यातील शिवतर तसेच आंबई गावामध्ये गाव भेटी दौरा झाला. या दौऱ्यामध्ये सदानंद अप्पा कदम आणि त्यांच्यासोबत असलेले सर्व महाविकास आघाडीचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते यांनी शिवतर तसेच आंबेगावमध्ये घरोघरी जाऊन मतदारांच्या भेटी घेतल्या, तसेच वयोवृद्ध लोकांचे आशीर्वाद देखील घेतले. शिवतर आणि आंबई परिसरातून महाविकास आघाडीचे उमेदवार संजय कदम यांना भरघोस मतांनी विजयी करण्याचा निश्चय स्थानिक कार्यकर्त्यांनी घेतलाय. तसेच मशाल चिन्ह समोरील बटन दाबून महाविकास आघाडीचे उमेदवार संजयराव कदम यांना प्रचंड बहुमताने विजयी करण्याचे आवाहन देखील प्रगतशील शेतकरी सदानंद उर्फ अप्पा कदम यांनी केले.
जसं तुम्ही सांगणार तसे ते लोक पण सांगणार. मग आपला माणूस म्हणजे त्या मशा.